शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चालले, सौ शारदा शिवाजी पाटील मॅडम कृषी सहाय्यक कोल्हापूर डिपार्टमेंटला काम करतात आणि मॅडमची जी जमीन आहे ही मुक्काम पोस्ट हातनोली, तालुका तासगाव, जिल्हा सांगली ह्या गावामध्ये जमीन आहे. कोक ही जी जांभूळ लोडिंग चाललेली आहे, थाई सफेद जांभूळ, दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये बघू शकतोय. लावल्यानंतर आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. अगदी ह्या झाडाची डॉर्फ व्हरायटी असल्यामुळं लागवड अंतर दहा बाय दहा, बारा बाय बारा या अंतरावर करायची आहे. दहा बाय दहावरती केली तर एकरामध्ये चारशे पन्नास रोपं बसतील, बारा बाय बारावरती तीनशे दहा रोपं बसतील. रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. झाडासनी आता फुल फ्लॉवरिंग आलेलं आहे. लागवड करताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडा, सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावते वेळी आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळपेन, थेमेट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. थाई सफेद जांभळ म्हटलं तरी पूर्ण मेडिसिन प्लांट आहे. आणि रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ आपल्याला मेडिसिन असल्यामुळं बाजारमध्ये ही जांभळ आपल्याला जानेवारीमध्ये बाजारमध्ये येते. त्याचबरोबर कमी उंचीवरती डेव्हलप झाल्यामुळे आपल्या जांभळ काढणीपासून ते पॉलिनेशनपर्यंत चांगला फायदा होत असतो. तर शेतकरी बंधू, ही रोपं आपण स्वतः बनवत असल्यामुळं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दोनशे पंचवीस रुपयानं रोप घरपोच येते. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन हे सर्व नियोजन मिळतं. श्री शिवाजी नारायण पाटील पैलवान सर स्वतः नर्सरीवरती येऊन बुकिंग करून केलेलं आहे. रात्री बुकिंग केलेलं आहे तर बारा तासामध्ये रोपं अशी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येतात. मग त्यामध्ये बुटकी लोटनमध्ये Malaysian dwarf, green dwarf, Lotan चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D असे सर्व रोपं. त्याचबरोबर चिंच पी के एम थाई असेल, पुन्हा अंजीर असेल, चिक्कू कालीपत्ती, क्रिकेट बॉल, लिंबू मार्केट लिंबू असेल, कलमी साई सरबती लिंबू असेल बारमाही उत्पादन देणारा. त्याचबरोबर सफेदचंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्या डुब्या अशी सर्व रोपं लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आपली. ही नर्सरी आपली एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. अडीचशे कामगार आहेत. वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. म्हणून तर म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रात अशी आपली जी जांभळीची लागवड झालेली आहे, हजार एकरवरती लागवड झालेली आहे. चार वर्षापासून ही जांभळ बाजारात आल्यामुळं आता ॲडव्हान्समध्ये या जांभळीला मोठ्या प्रमाणात फळाला मागणी असल्यामुळं आपल्याला ही जी मोठी लागवड जर म्हटलं तर गीते पाटील सरपंच लोहसर खांडगाव या ठिकाणी लागवड झालेली आहे. साडेपाच हजार जांभळ लावलेले आहे. नामदेव पवार सर जटवाडा साडेतीन हजार जांभळ लावलेले आहे. त्याचबरोबर देवकर सर म्हणून आहेत राहुरी धोत्रेगाव, कोपरगावजवळचं धोत्रेगाव, एक हजार जांभळ लावलेले आहे. तर आता ही जांभळ लावल्यानंतर अगदी आपल्याला एकच वर्षात उत्पादन येतं. त्याचबरोबर खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.